विचारला जातोय तो त्यांनी मंगळवारी रात्री केलेल्या ट्विटवरून. अजित पवारांच्या बीडमधील नियोजित दौऱ्यात मी पूर्णवेळ उपस्थित राहणार होतो, परंतु माझी प्रकृती अद्यापही ठीक नसल्यानं मला उपचारासाठी मुंबई येथे यावं लागलंय. त्यामुळे बीडमधील कार्यक्रमांना मी उपस्थित राहू शकणार नाही. याबाबत मी पक्ष नेतृत्वाला पूर्वसूचना दिली आहे. अजित पवारांच्या बीड
अच्छा, हमको सिखा रिया है। अच्छा।
पोटात एक आणि ओठावर दुसरंच, ही खरं तर राजकारण्यांची ओळख. अजितदादा मात्र याला अपवाद म्हणावे लागतील. जे असेल ते थेट तोंडावर. हेच अजितदादा आज बीड दौऱ्यावर होते. आधी
सिखा चल, हम मालूम है तेरे बाप को मत सिखा चल.
अजितदादांच्या पक्षाचे आमदार आणि माजी मंत्री धनंजय मुंडे ते मात्र मुंबईत एका फॅशन शो मध्ये दिसले. होय, तुम्ही बरोबर ऐकलं, फॅशन शो मध्ये. आता
क्या क्या कहना कहना क्या चाह रहे हैं भाई आप?
मुंबईत हा फॅशन शो पार पडला. या रॅम्पवॉकची फॅशन जगतात किती चर्चा झाली याची ठोस माहिती नाही, मात्र राजकीय वर्तुळात सध्या हा फॅशन शो जोरदार चर्चेत आहे आणि त्यासाठी कारणीभूत या रॅम्पवॉक करणाऱ्या मॉडेल नाहीत, तर हा फॅशन शो पाहणारी ही व्यक्ती आहे.
अरे बहन चोद बवाल, जूम करो जूम करो जूम करो. अरे बहन चोद, मदर डेयरी कहाँ कहाँ ब्रांच खोल के रखी है.
डोळ्यांना जरा त्रास द्यावा लागेल. हे आहेत कृषी मंत्री पदाचा राजीनामा द्यावा लागलेले धनंजय मुंडे. धनंजय मुंडेंची थोरली लेक वैष्णवीनं अमेरिकेत शिक्षण घेत फॅशन मार्केटिंग मॅनेजमेंटमध्ये पदवी घेतली आहे. आता आपल्या लेकीचं कौतुक म्हणून धनंजय मुंडेंनी फॅशन शो पाहण्यासाठी तब्येत बरी नसतानाही बीडहून मुंबई गाठली. अर्थात धनंजय मुंडेंमधल्या पित्याचं कौतुक केलं पाहिजे, पण धनंजय मुंडेंना सध्या जाब सध्याच्या महायुतीतल्या पार्टनर म्हणजेच त्यांच्या भगिनी पंकजा मुंडेंना काय वाटतंय तुम्हीच ऐका.
दुसऱ्यांचे काय चाललंय थोडंच मला माहिती आहे. आता कोणाचं काय चाललंय मला काय माहिती आहे. त्यांची तब्येत तर बरेच दिवस झाले बरी नाही.
धनंजय मुंडेंच्या अनुपस्थितीबद्दल कुणी डोकं खाऊ नये म्हणून स्वतः अजित पवारांनीच तब्येत का महत्वाची असते ते सांगितलं.
आज धनंजय मुंडे आजारी असल्यामुळे येऊ शकले नाही. त्यांनी मला सकाळी फोन केला आणि सांगितलं की दादा, माझी तब्येत अजून थोडी खराब झालेली, आज दुपारी मी ऍडमिट होतोय दवाखान्यामध्ये, नाहीतर ते पण आज दौऱ्यावर येणार होते. पण शेवटी माणसाची तब्येत चांगली असली पाहिजे तर माणूस धडधाकटपणे काम करू शकतो आणि त्याच्यामुळं त्यांना येता आलं नाही.
चल झूठा.
नेमकं काय सांगतो आपण पाहूया. धनंजय मुंडेंची आव्हान याचिका कोर्टाने फेटाळलेली आहे.
म्युझिक.
करुणा मुंडे यांच्या बाजूने कोर्टाने निकाल दिला. धनंजय मुंडेंचं इच्छापत्र, स्वीकृतीपत्र या दोन पुराव्यांची महत्वाची भूमिका या निकालामध्ये राहिली अशी आताची माहिती आहे. करुणा मुंडेंना पोटगी देण्याचा कौटुंबिक न्यायालयाचा निर्णय कायम राहणार आहे.
Thanks. Love you.
Dhananjay मुंडेंना 2 लाखांची मासिक पोटगी आता करुणा मुंडे यांना द्यावी लागेल.